जायचंय माझ्या घरी जायचंय माझं.
जरा कॅमेरा माग घे रे.
कॅमेरा म्हणजे मॅडमची स्पेशल एंट्री आहे. मॅडम स्पेशल.
चला चला.
थांबा, इकडे एक मास्टर लावतो आणि तिकडून एक वाईड अँगल.
नको, एवढं काय लावू नको.
काय बोलू शकतेस?
रात्री का आली?
खास अभिसाठी आले.
आमच्या घरी पाहुणे आले ते.
तुला?
ग बस.
खरंच तर.
तुझ्यासाठी?
माझ्यासाठी नाही. एवढ्या लवकर माझ्यासाठी.
अगं काही झालं का ते लग्न? तुझं काय? किती दिवसांनी भेटला? जा की जरा क्लोज आहे की.
नमस्कार मंडळी, तर नमस्कार मंडळी. तर खूप दिवसापासूनची इच्छा होती सुकन्याला भेटायची, म्हणजेच आला तिचं नाव काय होतं त्यात, हा वनिताला भेटायची. आता बघा नाव पण विसरलो, एवढं आम्ही खास होतो. पण आता काय झालं, खूप दिवसानंतर आम्ही भेटलो, तर खूप दिवसात चांगली स्पेशल भेट झाली. आणि मग आता आम्ही भेटलोय, तर आता जरा सुकन्याला विचारूया तर तिला कसं वाटलं आपण भेट सगळी भेटलोय, मयूर भेटलाय तुला, इकडे इकडे कॅमेरा इकडे.
अरे विदेशाकडे.
तर सुकन्या तुला कसं वाटतंय, तुला कसं वाटतंय? कारण की आपल्याला तुला मयूर भेटलाय, विश्वजित भेटलाय, विश्वजित जवळ असून तू त्याला भेटत नसशील 100%, पण विश्वजित होय काय?
मी इथे नसते असते. काय घेणार आहे?
मग जाऊ दे. मग तुला मयूर आणि विश्वजित, आम्ही विष्णू पण तुला लय दिवसांना भेटला, तर तुला कसं वाटतंय सगळे लोक? ते पहिले प्रेक्षकांना आपल्या.
भारी भारी वाटते, खूप भारी वाटते मला.
अरे एवढंच होय, बोल की काहीतरी.
ओ आब्या कधी आलता पुण्याला? आब्या त्याच्या कामासाठी येते, तुला काय माहिती?
आणि मयूर
त्याच्या कामासाठी.
कट कर लागणार, कट.
Women.